विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार महेश बालदी यांच्या वाढदिवसानिमित्त करंजाडे ग्रामपंचायत सरपंच मंगेश शेलार यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना भेटवस्तू वितरित करण्यात आल्या, तसेच गरजू व इकॉनॉमिकली दुर्बल घटकातील नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम ग्रामपंचायत करंजाडे व भारतीय जनता पार्टी करंजाडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. गरजूंना मदतीचा हात देत आमदार महेश बालदी यांच्या सामाजिक जाणीवेचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न या उपक्रमातून झालाय. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सरपंच मंगेश शेलार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, भाजपचे कार्यकर्ते आणि स्थानिक युवा वर्गाने विशेष परिश्रम घेतलाय. लाभार्थ्यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत आयोजकांचा आभार मानलाय.
आज उरणचे आमदार यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. खरोखर आमदार साहेबांबद्दल जितकं बोलू तेवढं फार कमी आहे. करंजाड्याचे शिल्पकार बोलले तरी चालेल. आज करंजाड्याचा विकास झाला आहे तो आमदार महेश बालदी साहेब तसेच प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून झाला. आज तुम्ही करंजाड्याचा बघितलं असेल विकास, रोड झालेला आहे, पाण्याचा प्रश्न चाललेला आहे. आज करंजाडे संपूर्ण सीसीटीव्ही बसवलेले आहेत. आज गार्डनचाही आम्ही काम चालू केलेलं आहे. सुसज्ज असं गार्डनचा कामही चालू आहे. लवकरात लवकर काम पूर्णत्व येईल, एक सहा महिन्यामध्ये होऊन जाईल. तसेच टाटा पॉवर समोर एक छोटे दोन गार्डनचं कामही चालू आहे, तो लवकर लवकर चालू करू आम्ही. म्हणजे जे करंजाडीचा विकास झाला त्या विकास आमदार महेश बालदी साहेब तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून झाला. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. करंजाडे नागरिक सर्वांकडून आमदार महेश बालदी साहेबांना शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमदार महेश बालदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ग्रामपंचायततर्फे दिव्यांगांना लाभ दिलेला आहे. तसेच गोरगरीब लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना, तसेच बचत गट महिलांसाठी किंवा आदिवासी लोकांना यांना आम्ही छत्री वाटप केली. खरोखर पावसाळा असला त्यामुळे छत्री ही गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही ग्रामपंचायत ठरवलं व सर्वांना छत्री वाटप केलेली.
तर एकीकडे तुम्ही आमदार महेश बालदी साहेब.